र ना र ना.
नमस्कार मंडळी, राम राम. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. कसे आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल. मीही मस्त मजेमध्ये आहे. तर आज आहे महालक्ष्म्या बसवायचा किंवा गौरी बसवण्याचा दिवस. तर सुरुवात झालेली आहे. पहिला आम्ही लक्ष्म्या सगळ्या बॉक्समधून वगैरे काढला आणि हे मिक्सरची पूजा म्हणतात. तर ह्याच्यामध्ये सवळं दळलं जातं. सवळं म्हणजे आपली ज्वारी असते ती दळली जाते आणि त्याच्यापासून कण्या बनवून त्याचे दिवे आणि मुटके केले जातात. तर अशी माहिती माझ्या आईनं दिलेली होती, तर ती मी तुमच्यावर शेअर केलेली आहे. आता मी ही मिक्सरची पूजा करून घेतली. आधी मिक्सरच्या ऐवजी जाते यूज केले जायचे, पण ऑब्विसली आता जाते नसल्यामुळं आम्ही मिक्सरलाच जातं बनवलं आणि त्याच्यापासून सुरुवात केली. तर सगळ्यांनी मिक्सरच्या पाया पडल्या आणि सुरुवात केलेली आहे. आता संध्याकाळचे 7 वाजले होते. एकीकडे सवळं दळणं चालू झालं आणि एकीकडे लक्ष्म्या अवतायला चालू झाल्या. तर आधी सुपात लक्ष्मी म्हणजे सुपामध्ये अवतरतात, म्हणजे ठेवतात पूर्ण हात मुकुटे वगैरे लक्ष्म्याचे, त्याला म्हणतात लक्ष्मी अवतरणं. तर आईनं छानपैकी रांगोळी काढली आहे. सुपामध्ये 4 तांदळाच्या छोट्या छोट्या राशी लावलेल्या आहेत आणि आता लक्ष्म्याचे मुखवटे ह्या सुपामध्ये ठेवले जातात अशा प्रकारे. तर आई लावत होती, पहिला मुकुटा लावून झाला होता, सॉरी, आणि आता दुसराही मुकुटा. आणि ऑब्विसली लक्ष्म्याचे जे मुलं असतात, पिल्लू आणि पिलोंडी काय असं म्हणतात त्यांना, तर तेही लावणं झाले होते, हात लावले होते. आता घरातल्या जेवढ्या लग्न झालेल्या म्हणजे सुवासीन बायका असतात त्या लक्ष्म्या अवतताना ह्याची पूजा किंवा पाया वगैरे कोणीही पडू शकतो, परंतु हळदी कुंकू वगैरे लावायला घरातल्या ज्या सुना किंवा मुली वगैरे असतात ते लावलं जातं हळदी कुंकू. तर आमच्या इकडे तर अशी पद्धत आहे. तर सगळीकडे वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आई इकडे पूजा करून घेतली आधी आईने आणि त्यानंतर आम्ही सगळेजण बाकीचे पूजा करणार होतो. तर आईनं आधी संपूर्ण पूजा करून घेतली, फुलं वगैरे वाहिले, साखर वगैरे दाखवली देवाला. कारण हे जेव्हा अवतल्याच्या नंतर ना तेव्हा mahalakshmi उभ्या केल्या जातात. तर आईनं कुंकू वगैरे लावून घेतलं महालक्ष्मीला वगैरे आणि मीही लावलं. आता मीही महालक्ष्मीला म्हणजे पूजा करून घेतली, कुंकू वगैरे लावून नमस्कार करून घेतला. तर अशा प्रकारे प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. तर तुमच्या इकडे पण अशाच पद्धतीने करतात का? नक्कीच कमेंट करून सांगा. मी ही फुलं वगैरे अर्पण केली.
त्यानंतर नमस्कार करून घेतला मी आणि सोहमलाही सांगितलं की नमस्कार करून घे म्हणून. धूप वगैरे वाहिली आणि नमस्कार केला मी पण. आणि सोहम तिथंच होता म्हणून सोहमलाही बोलवलं. तर खूप जण विचारतात की ही कोण आहे, तर ही माझ्या वडिलांची आई, आजी आहे. तर सोहमनेही नमस्कार केला. त्यानंतरनं घरातल्या बाकीच्यांनी म्हणजे काकूनी, माझ्या आत्यानी वगैरेही महालक्ष्मीला नमस्कार करून घेतला. तर अशा प्रकारे लक्ष्मा अवतरल्या जातात आमच्या इकडे. तुमच्याकडे कसं अवतरतात तर नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. सगळ्यांना बाय बाय.